नमस्कार, निघालो बघा आज किराणा आला आणायला. किराणा पूर्ण संपलाय. आता महिन्याचा एकदाच किराणा भरतो आणि घरात कुलूप लावून टाकतो. ज्यावेळेस आपल्याला गरज आहे घराची त्यावेळेसच तेवढं उघडायचं, नाही सरळ कुलूप लावून टाकायचं. खायला नग आणि काय नग. आता ते त्याला म्हशी दिले, त्या दुधाचा पगार ते त्याला दिलाय. काय दुधाचा पगारातनं खर्चून तुझं तो बाजार आण. हाय स्प्लेंडर गाडी, गाडीवर जायचं आणायचं, काय करायचं, हेच आता सिस्टीम राबवायची. कारण अं, दया माया सगळं करून बघितलं, काय नाही. लय जी लय जीव लावून सांभाळलं, पण काय नाही, शेवटी धोका धोकाच नशीब आहे. त्यामुळे मी आता ठरवलंय, आ- आज ते कोणी वाईट म्हणू चांगलं म्हणू, त्यांची त्यांची भांडी त्यांची त्यांना दिली ती. मिक्सर मिक्सर सगळं दिलंय. आपल्याला भांडी कमी आहे ती, तिच्या जरा आई वडिलांना भांडी जास्त दिली ती, त्यामुळं तिला हाय ती. आपल्या पाहुण्याची होती गरिबी, कमी दिली, दिलीच नाही ती, थोडीफारच दिली ती. त्यामुळं आपणच घेतली होती आईनं आपल्या. त्यामुळं लय आता वाईट वाटून घ्यायचं नाही. कसं त्यांची त्यांना जगायचा अधिकार आहे, त्यांची त्यांनी आता जगलं पाहिजे. म्हशीचा पगार आता हाय आठवड्याला मस्त येतो या, त्या पैशातनं त्यांनी जगू दे. पोराचं शिक्षण बिक्षण काय नाही दिलंय काढून. कसं आहे, स्वतः पण कळलं पाहिजे त्यांना काय लागतंय काय नाही, मग किती गबाळ हाणलं ही त्यासनी कळलं पाहिजे. आता जातो किराणा माल घेतो, तुम्हाला दावतो कितीचा होतोय काय. घेतला बघा किराणा इथनं महेश बाजार बघा, इथनं महेश बाजार इथनं घेतो कायमस्वरूपी. बघा हे काय काय घेतलं तुम्हाला सांगतो. बघा, मोकळं बॉक्स आहे बघा, तेलाचा डबा दिसला का, अभिषेक तेलाचा डबा. हे पलीकडं कपडे साबणाचा बॉक्सच घेतलंय, अख्खं बॉक्स घेतलं या. आणि ह्यात ह्या ठेक्यात यात निरम्याचं बॉक्स घेतलंय. दोन महिने बाजारात टेन्शनच नसून. बघा हे ही हजार रुपयाचं निरमाच घेतलाय बघा, किती किलो असेल सांगा. आणि ह्यात तुम्हाला सांगतो सगळा किराणा गच्च भरलाय. काय काय घेतलंय तुम्हाला सांगतो. <clears throat> साखर दहा किलो घेतली, शेंगदाणं तीन किलो घेतलं, पुन्हा अं, वाटाणा अर्धा किलो, मटकी डाळ अर्धा किलो, बेसन एक किलो, गूळ एक किलो, पुन्हा न- बारीक मीठ तीन किलो घेतलं, मटण मसाल्या पुड्या घेतल्या, पुन्हा अं, काय बरं न, कोलगेटची टूब घेतली, तेलाची मोठी बाटली घेतली, शॅम्पू घेतलं दोन डझन, डेटॉल घेतलं दोन डझन, अं, अं, विम घेतलं, ती कप भांडी धुयाची गा भांडी घासाय साबण, कात्या घेतला. पुन्हा अं, कात्या घेतल्यानंतर अं, ते हे घेतलं काय राजगिऱ्याचं आपूट बॉक्स घेतलं. पुन्हा ती राजगिरे चिक्कीचं ब- एक किलो घेतलं. पुन्हा केळीचं तसलं उपवासाला एक किलो घेतलं, केळीचं नसते का ती. पुन्हा शाबू घेतला दोन किलो, भगर एक किलो, लय काय काय घेतलं, गूळ घेतला एक किलो. सगळं उपासाचं ही सगळं काय ठेवलं नाही ते का गच भरून टोटल बाजार तुम्हाला सांगतो आठ हजार रुपयाचा टोटल सगळा किराणा घेतला. दोन महिने टेन्शन नाही, जायचं घरी पॅकिंगमध्ये करून ठेवायचं. आता माळवं घ्यायचं जरा, मिरच्या ही माळवं घ्यायचं आहे. गाडीत म्हणलं एकदाच टाकायचं. तेलाचा डबा, तेलाचा डबा तर आपल्याला लागतोच. <clears throat> तेलाचा डबा मसाला ही भाजायला लागतोय ना. आयला कात्या दिला नाही त्यानं, कात्या राहिला राव, जायला लागतं त्याच्याकडं. ते राहिला होता राव, हो का चिठ्ठीत मांडला होता बरं, ते गडबडीने ध्यानातच नाही त्यांच्या द्यायचा. बघा ही आपूट बॉक्स घेतलं कात्याचं, भांडी ही घासायला लागते ना. आता जातो माळवं घेतो, मिरच्या ही काय रताळे बिताळे आले असतील आता उपवासाला ही जाऊन घेतो. घेतले बघा केळं घेतली बघा, तीन डझन केळं घेतली. उद्या फराळी जाय अण्णा ही आहे ती मामी पोरं खाती ती. तीन डझन केळं घेतली बघा. ह्यात बघा पेरू ही घेतलं, पेरू एक किलोभर घेतलं. अं, मेथीची भाजी घेतली, मिरच्या, कोबी, शेपूची भाजी, दोन किलो बटाटे. रताळच भेटली नाही ती राव, रताळ घ्यायची लई इच्छा. इथनं नेहमी आम्ही शरदच्या गाड्यावर बघा केळं घेतो बघा. इथनं दोन तीन डझन केळं घेतली बघा शरदपासनं, शरदपासनं घेतली बघा तीन डझन कायमस्वरूपी. लगा एकटाच कसा खातोय लगा, काय लागा असं असतंय बे. आम्ही लगा आ
ये की बाबा तू बी खायला ये. हे तुझ्यापेक्षा अप्रूप आहे का? तू बी ये खायला.
गडी भारी आहे बरं का. तुम्हाला सांगतो तीन डझन केळं घेतले मग कायमच, पैसा असो नसो.
आणि कसलं लाल भडक सफरचंद काय तुकडं.
लाल भडक लाल भडक. दिघंची स्टँड वर कोण असलं तर कायम इथं शरदचा गाडा असतोय बघा, तुम्हाला सांगतो मित्रांनो.
आणि ही कलमी आंबा आहे, रागू आंबा, जी एकदा खाताय ती परत डबल न्यायला येतय.
हा येत या, काय विशेष नाही.
ये खायला बाबा.
नाही नाही भारी एकदम माल, एकदम भारी असतोय खतरा. आणि तुम्ही म्हणचाल पैसे असो नसो उदार म्हणलं पुन्हा चार रोजानं इतकं भारी पोरगा आहे बघा. दोन रोजानं म्हणलं पैसे दे, ते मी तर त्याला सांगतो आठवड्यात एकदाच देतो. हे तीन डझन दे म्हणलं लगेच तीन डझन भरून आणून गाडीत ठेवणार, असं पोरगा आहे बघा एकदम भारी. तर चला झालंय आता आपलं पण बाजार. आता मला ते झाडासने एक दोन तीन का जाळ्या घ्यायच्या त्या. ए जाऊ का, जाऊया आता आपण झाडाच्या जाळी कुठे भेटते ते बघूया आपल्याला. तरी एक सफरचंद दिलेच बघा, हो का ना, एक सफरचंद घेतलंय.
ही आहे दिघंची मधला चौक बघा, चौकामाळा पालखी मार्ग. आता हार्डवेअरच्या दुकानात जाऊ आपण दिघंची मधनं, कारण आपल्याला ही घ्यायचं आहे झाडाला जाळी घ्यायची. ही आटपाडी रोड आहे बघा, झाडाला जाळी घ्यायची चौकशी. रस्त्याकडचे एक तीन चार झाडाला तर जाळी लावायला लागते या, कारण जनावरांना शेंडा एकदा झाडाचा हाणला का विषय संपला. लोड झाला, भरपूर झालं, जवळजवळ नऊ नऊ हजाराच्या आसपास खरेदी झाली आहे बघा. आता इथं महाराजा कृषी भंडार आहे, इथनं बघूया आपलं कसं कसं आहे काय, जाळ्या बघूया. निघालो बरं का, झाडासनी जाळ्या पण घेतल्या, एक मेन मेन झाडासनी पाच सात जाळ्या पण भेटल्या आपल्याला. एकशे वीस रुपयानं प्रमाणे एक जाळी भेटले. एक रस्त्याकडे जी एक आणि शेडच्या कडे जी झाडं आहे ते ती माझी जनावरं पाक खाऊन टाकतील ना, पोर लय खोट आहे ती, म्हणून पाच सात मेन मेन झाडासनी आपलं घेतले ते. आणि दुसरे एक सांगायचं, आत्ताच मी एक व्हिडिओ बघितला, इथं थांबलो होतो, सफरचंद खाल्लं आणि एक व्हिडिओ बघितला भावाचा आणि भाऊजाचा की आम्ही बिन मसाला चालू करणार आहे. अरे कर, करून खाणाऱ्याला काय भीती आहे काय? आपल्याला काय फरक पडत नाही, आपली क्वालिटी एक नंबर आहे. पूनमच्या मसाल्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि पूनम सारखी तुला उभ्या आयुष्यात जमणार नाही. किती बी नखरा कर, पण तुला कधीच ती मसाल्याची टेस्ट का होणार नाही, कळलं का? त्यामुळं तुझ्या ना आम्हाला काय फरक पडत नाही, कळलं का? पूजा पूजा तू ईर्ष्येवर केलाय ना, केलायच, पण टिकवून दाखव, तू टिकवून दाखव, तुझे पाठतो पाठतो, कळलं का? आबा आबा तुझ्यात पण लय नखरा आहे, दिसतो तेव्हा नाही का तू लय गुळमाट बोलत होता, मायंदाळ गुळमाट बोलत होता, तात्या तात्या करून. हा आता तात्याच पोटावर पाय द्यायला लागलास. अरे काय फिकीर नाही, कर बिनधास्त कर, कारण आपलं गिरायक आपल्यापासून हलत नाही. किती बी नखरा कर, आपल्यापासून मसाले घेतलेले एकही माणूस हलणार नाही, कारण टेस्टच तशी आहे, कष्टच तसं आहे. तो पण कर, करण्याबद्दल काय नाही, पण असं घरातल्या घरात ईर्ष्या केली ह्याचं वाईट वाटतंय. घरातल्या घरात तो ईर्ष्या केलीस, कर बाबा, तुला किती त्यात सुख आहे, नाका तोंडात कसा ठसका जातोय कळल. बोलणं सोपं असतंय पण करणं लय अवघड असतंय. या कर, केलंच बाबा, अभिनंदन तुझं केल्याबद्दल. चांगलं बाबा होती मा तुझं, आणि चालव आपला घर. मला बरं का वाईट, माझ्या डोक्याचा पन्नास टक्के बोजा कमी झाला. तो अलिप्त फक्त वाटप कर, तो मसाल्याचा व्यवसाय कर, करण्याबद्दल काय नाही, माझी मला वाटून दे, बरे मला एक काकरी कमी दे, पण माझी मला वा वाटून दे, पाटणारी व्हायला हो. कळलं का हनुमंतराव पूजा सांगतोय, व्यवसाय चालू केला ना आमच्या ईर्ष्यो कर, पण माझी मला वाटाप करून दे, तुझं तू आयुष्य सुखान जग. कळलं का?